ओम आदेश. मित्रांनो, आपण सगळेच गुरुचरित्र पारायण करतो, दत्तात्रेयांची भक्ती करतो आणि नवनाथ महाराजांचं स्मरण करतो. पण तुम्हाला ठाऊक आहे का की गुरुचरित्र आणि नवनाथ परंपरेमध्ये अतूट असा संबंध आहे? तर आज आपण या व्हिडिओमध्ये तो संबंध जाणून घेणार आहोत. गुरुचरित्र आणि नवनाथ महाराजांचा गूढ संबंध. त्या अगोदर जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघूया ते म्हणजे गुरुचरित्र म्हणजे काय. आता गुरुचरित्र हे श्री दत्तात्रेयांच्या अवतार श्री नरसिंह सरस्वती यांचं चरित्र आहे. यात एकूण बावन्न अध्याय आहेत आणि प्रत्येक अध्यायात दत्त भक्तांना जीवनाचे मार्गदर्शन मिळतं. गुरुचरित्रात दत्त संप्रदायाचा एक सार आहे. आता नवनाथ परंपरेचा उगम. नवनाथ महाराज हे दत्तात्रेयांचेच अंशावतार आहेत. भगवान दत्तात्रेयांनी लोककल्याणासाठी नऊ महान योगी रूपात अवतार घेतला. यामुळेच नवनाथ परंपरेला दत्त संप्रदायाची शाखा असं मानलं जातं. गुरुचरित्रात नवनाथांचा उल्लेख देखील आहे. आता गुरुचरित्रातील थेट सर्व नवनाथांची कथा नाही, पण दत्त संप्रदायातील अध्यात्म, योग आणि भक्ती यांचा जो पाया आहे तो नवनाथ परंपरेत स्पष्ट दिसतो. जसं गुरुचरित्र भक्ताला धर्म, सत्य, संयम, दया शिकवतं, तसंच नवनाथ महाराजांचे उपदेशही तेच शिकवतात. गुरुचरित्रातील उपदेश आणि नवनाथांच्या कथा दोन्ही एकाच सत्याकडे नेतात. आता साधना व भक्तीमधील संबंध. गुरुचरित्र वाचताना भक्ताला दत्ताचा अनुभव येतो, तर नवनाथांच्या स्तवनाने भक्ताला योग शक्तीचा अनुभव येतो. गुरुचरित्रातील नियम, सत्य, ब्रह्मचर्य, संयम, सेवा हेच नवनाथ महाराजांनी आपल्या जीवनातून दाखवून दिले आहे. त्यामुळे दोन्हींचा उद्देश हा एकच, जो की भक्ताला मोक्ष मार्गावर नेणं. आता भक्तांसाठी एक बोलायचं झालं तर आजही दत्तभक्त दत्तभक्त रोज गुरुचरित्र वाचतात आणि नवनाथांची आराधना करतात. काही ठिकाणी तर गुरुचरित्र पारायणासोबतच नवनाथ स्तवन करण्याची परंपरा आहे. आता हेच दाखवतं की गुरुचरित्र व नवनाथ परंपरा या दोन प्रवाह एकाच महासागराकडे म्हणजे भगवान दत्तात्रेयांच्या चरणी एकवटतात. मित्रांनो, गुरुचरित्र आपल्याला दत्ताचा अनुभव देतं, तर नवनाथ महाराज आपल्याला त्या अनुभवाची साधना शिकवतात. हे दोन्ही एकमेकांचे पूरक आहेत. म्हणूनच प्रत्येक भक्ताने गुरुचरित्र पारायणासोबत नवनाथ महाराजांचं स्मरण केले तर जीवनात खऱ्या अर्थाने शांती आणि आध्यात्मिक प्रगती मिळते. व्हिडिओ.